जगातील विविध ठिकाणं एक्सप्लोअर करणं, विविध देशांची सफर करणं अनेकांचं स्वप्न असतं. अलीकडच्या काळात तरुणांमध्ये सोलो travelling आणि बाईक रायडिंगची खूप क्रेज आहे. या ट्रेंडला अनुसरून महाराष्ट्रातील एका तरुणाने आपल्या बाईकवरून मुंबई लंडन मुंबई असा एकोणतीस हजार किलोमीटरचा प्रवास एकशे छत्तीस दिवसात पूर्ण केला आहे. yogesh alekari असे या तरुणाचे नाव असून या यात्रेदरम्यान त्याने तब्बल सत्तावीस देशांची सफर पूर्ण केली आहे.
एक स्वप्न पाहिलं होतं, आपली बाईक घेऊन जगाच्या अशा टोकावर जायचं की जिथं ह्या खंडप्राय देशामध्ये तिथून बाहेर पडून आपण पृथ्वीच्या अशा टोकावरती जाऊ की जिथे जमीन संपेल आणि अटलांटिक महासागर सुरू होईल, अगदी पृथ्वीची पलीकडची बाजू सुरू होईल. तर ते होतं वेल्स, अटलांटिक महासागर तिथून जवळ होता. तर मी ठरवलं, मी बरेच प्रयत्न केले असतील, मेहनत केली असेल, याच्यामध्ये काय प्रिपरेशन केले असेल आणि ते मी पूर्ण आणलं. आणि पूर्ण प्रवास नेताना जो काही आनंद होता तो अवर्णनीय आहे, शब्दात वर्णन करू शकत नाही. आणि हे करताना एक चेरी ऑन the top किंवा आपण एक क्रांतिकारक डिसिजन म्हणू शकतो. मी युरोपमध्ये ठरवलं हा प्रवास मुंबईपर्यंत घेऊन जाणे आणि तो क्रांतिकारक निर्णय. आणि परतीचा प्रवास हा खूप रोमांचकारी होता माझ्यासाठी, कारण प्रत्येक दिवस माझा नवा होता, मला अभ्यास करत करत प्रवास करावा लागत होता. अनसर्टनिटी खूप होती आणि मला अनसर्टनिटी खूप आवडते, कारण आपल्याला माहित नसते, एक पझल खेळत असतो आपण की काय चाललंय, काय होणार आहे, आणि ते एक एक कोडे सोडवत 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 मी भारतात पोहोचलो आणि या प्रवासाचा मी खूप आनंद घेतला. तर प्रवासाचा अनुभव तर खूपच सुंदर आहे. ऑफकोर्स मी आज ज्या एक स्वप्न पाहिलं होतं ते मी जगत होतो. तर मला बऱ्याच वेळा भारताची आठवण येत होती. जेव्हा काय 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 बोलतात ते आपले कायदेशीर किंवा कागदपत्रांच्या धावपळी सुरू असतात तेव्हा मला नक्कीच भारताची आठवण यायची, कारण तिथे आपले मित्र वगैरे असतात किंवा आपली एक भाषा असते, मदर टंग असते. तिथे विचित्र भाषेमध्ये, विचित्र म्हणू शकत नाही, ती खूप सुंदर आहे त्यांच्यासाठी भाषा, आणि त्या भाषेमध्ये मला काही कळत नस नसताना मला ती डॉक्युमेंटेशन प्रोसेस करत करावी लागत होती. त्यामुळे मला नक्कीच भारताची आठवण यायची की तिथं इंग्लिशमध्ये असेल, हिंदीमध्ये असेल, मराठीमध्ये असेल, मी तो फॉर्म वाचू शकत होतो मला. आणि बऱ्याच वेळा मी जेव्हा कोणती गोष्ट खरेदी करण्यासाठी असेल किंवा रस्त्यावरून प्रवास करताना जेव्हा लोक आपल्याला इथे भेटतात तर तेव्हा सुद्धा मला बऱ्याच वेळा भारताची आठवण यायची, कारण तिकडे काही डेव्हलप कंट्रीमध्ये कोणी कोणाला विचारत नव्हतं. अगदी मी एका ठिकाणी मी शंभरच्या स्पीडच्या खाली गाडी घेतली होती, तर दोन पोलिसांनी येऊन मला दोन किलोमीटर बाजूला नेलं होतं. तेव्हाही मला भारताची आठवण आली की मला पूर्ण फ्रीडम आहे. जेव्हा जेव्हा माझ्या स्वातंत्र्यावरती गदा यायची तेव्हा मला भारताची आठवण यायची, कारण भारतामध्ये प्रचंड स्वातंत्र्य आपल्याला प्रत्येक गोष्ट करण्याची आहे. जेव्हा त्यामुळं जिथं जिथं स्वातंत्र्याबद्दल म्हणजे असं वाटतं की मी बांधला जातोय, कोणत्या तरी कायदे कानून असतील किंवा काही काटेकोर नियम असतील, तरीही जिथं जिथं मला वाटत होतं की मी बांधला जातोय तिथं मला भारताची आठवण यायची, कारण माझा देश मला हे पूर्ण स्वातंत्र्य देतोय मानवी मूल्यांसहित.